नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता आपण पाहू शकतो की हळद या पिकामध्ये जेव्हा पाणी अति होतं किंवा पाऊस जास्त होतं तर अशा पद्धतीनं आपल्या जमिनीमध्ये आपल्याला उदीम वगैरे किंवा काही याच्यामध्ये मशागत आंतरमशागत करता येत नाही आणि पूर्ण जमीन जी असते ही पूर्ण शेवाळ हिरवा कलर येतो. आणि जमिनीमध्ये जेव्हा पिकामध्ये आपण पाहतो की आपल्या हळद पिकामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये असा करपा दिसत असतो आपल्याला. आता हा करपा जर पाहायला गेलं तर बुडाला जेव्हा आपण हे झाड उपटतो किंवा उपटून पाहतो त्यामध्ये ह्या झाडाच्या जे मुळं असतात ह्या पूर्ण मंदावलेल्या आहेत आणि काळ्या पडलेल्या आहेत. ह्या डॅमेज पडलेल्या मुळांमुळं आपल्या पिकाचं जे होणारं नुकसान असतं हे भरपूर प्रमाणात होतं. आणि जेव्हा आपल्या शेतामध्ये जेव्हा आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी अशी जी झाडं असतात हे पिवळसर करपा वाढतात, अशा अवस्थेमध्ये आपल्याला ठिबक काही टाकून घ्या. जर ठिबक असेल तर जमिनीमध्ये मशागत करणं हे महत्त्वाचं आहे आणि ड्रायनेस पण आणणं जमिनीला तेवढंच फायद्याचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये जेव्हा आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत, आता अशा पद्धतीने झाडं ज्यावेळेस आपल्याला सुरुवातीला पिवळसर पानं दिसतात आणि या झाडावरती पुन्हा पिवळा का पानावरती पुन्हा नंतर करपा डार्क स्पॉट येतो आणि हे कालांतरानं पान करपत असतं. मग आता ह्याच्यामध्ये काय आहे की अन्नद्रव्याची ज्यावेळेस कमतरता जमिनीतून मुळातून अपटेक होत नसते त्या टायमिंगमध्ये आपल्या पिकाचं बऱ्याच प्रमाणामध्ये नुकसान होत असतं आणि कालांतरानं काय होते की आपल्याला फुटव्याची संख्या पण ही कमी निघत असते. आता मग ह्याच अशाच पद्धतीने जर आपल्याला जर फुटवे आणि हे जर वाढ करायची असेल तर ह्या आपल्याला पहिले जे मुळा डॅमेज पडलेले आहे, सड जे लागलेली आहे, आता ह्या अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये मुळा काळा डॅमेज पडल्यामुळं जे आपला जो खोम किंवा जो फणी आपण जो फुटवा येणारा जो डोळा आहे हा अशा पद्धतीने नासत असतो. ह्याच्यासाठी आपल्याला परिणामकारकता आणि उपाय जर चांगला जर पाहिजेत असेल तर कार्गोसिल ही एकरी 1 लिटर ह्या प्रमाणात वापरायचं आहे. आणि कालांतरानं आपल्याला ह्याच्यातली जी सड आणि मुळाची जे डेव्हलपमेंट करायची आहे ह्यासाठी आपल्याला पवन ॲग्रो कंपनीचे जम्बो हे एकरी 1 लिटर सोडायचं आणि फणी आणि जाडी किंवा फुटव्याची संख्या वाढण्यासाठी आपल्याला जम्बो हे चांगलं काम करत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, अशाच अवस्थेमध्ये आपल्याला नवीन नवीन माहिती आणि व्हिडिओ घेण्यासाठी आपण चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. माझा नंबर सेव्ह करा 9527003666. धन्यवाद मित्र.